तर बघा आता आपली आंबील गार झाली आहे. बघा अशी छान आणि घट्ट झाली आहे आणि अशी आंबट आपण दह्यामध्ये भिजवल्यामुळे त्याचा छान सुगंध येत आहे. त्याच्यामध्ये वेलची वगैरे टाकल्यामुळे त्याचा फ्लेवर पण छान वाटतो.
चला तर मग बघूया आपण कशी बनवली ही रेसिपी. एक वाटी आपण ज्वारी घेतली, तिला एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. आता आपण याला पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनिट भिजायला ठेवू. तर बघा आता आपली ज्वारी पंधरा वीस मिनिटं भिजलेली आहे. आता आपण याला एका
कॉटनच्या कापडामध्ये बांधून ठेवू.
याच्यामध्ये आपल्याला एक ते दोन तास बांधून ठेवायची आहे. त्याच्यामुळे हे भिजलेली ज्वारीचं पीठ पण खूप छान पडणार. असं हे बांधून ठेवायची एक दोन तास. दोन तीन तास झालेले आहेत आपल्या ज्वारीला. आता आपण खोलून बघू भिजली की नाही. तर ते जास्त नाही, थोडा वेळ एक दोन तास त्याला असे भिजत ठेवले, थोडी नरम होऊन जाते. तर आता आपली बघा ज्वारी छान भिजलेली आहे. आता आपण याला मिक्सरमधून थोडं जाड जाड काढून घेऊ. मिक्सरमध्ये जास्त बारीक नाही करायची आहे, थोडी जाडच ठेवायची आहे. आता आपण हे मिक्सरला काढून घेऊ. तर बघा आता आपण हे मिक्सरला काढून घेतलं असं जाडसर, जास्त बारीक नाही करायचं आहे. आपलं जे पीठ आहे हे असं रवेदार दिसलं पाहिजे, जास्त बारीक नाही पाहिजे. आता आपण याला चाळून घेऊ पुरण चाळणीने.
बघा आता हे थोडंसं बारीक झालेलं पीठ आहे, आपण गाड चाळणीने गाळून घेतलं. आता आपण याला वेगळं ठेवून देऊ. आणि जे आपलं हे जाडं जाडं आहे ते आपण आहे ना याच्यातला कोंडा काढून घेऊ. असं केल्याने जे ज्वारीचा सोम वरचे साल जे आहे ते पूर्ण निघून जाणार आणि त्यांना आपल्या याच्यामध्ये म्हणजे जो कलर आहे तो पूर्ण पांढरा येणार आहे. याच्यामधला कोंडा पूर्ण काढून घ्यायचा. आता बघा आपण याच्यातला पूर्ण वरचे जे जे साल कोंडा वगैरे असते तो पूर्ण काढून घेतला. आता आपलं हे पीठ झालेलं आहे तयार. आता आपण जे चाळलेलं पीठ आहे ते आणि हे हे एकत्र करून घेऊ. आणि हा जो आपला तो कोंडा आहे हा आपण एवढा बघा किती निघाला. हा हे आपण वली करून ठेवल्यामुळे हा पूर्ण वरचा निघून गेला आणि त्याच्यामुळे आपले जे हे पीठ आहे ते एकदम छान असं पांढरं आलेलं आहे.
आता हे आपलं पीठ, आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी दही टाकू. अर्धी वाटी दही टाकून घेतलेलं आहे. आता आपण याला भिजवून घेऊ. एक ग्लास पाणी.
थोडं पातळच करून ठेवायचं आहे. दह्यामध्ये भिजवून ठेवलं की त्याला थोडा आंबटपणा येतो आणि त्याची टेस्ट पण छान होते. बघा, आता आपण याच्यामध्ये दही अर्धी वाटी आणि एक ग्लास पाणी टाकून हे भिजवून ठेवलं. थोडंसं पातळच ठेवायचं आहे आणि हे रात्रभरासाठी ठेवायचं आहे, त्याच्यामुळे ते पीठ फुगणार म्हणून पाणी एक्स्ट्राच टाकलं. आता आपण रात्रभरासाठी याला झाकून ठेवू. तर बघा, आता आपलं हे पीठ आपण रात्री जे भिजायला ठेवलं होतं त्यात आपलं पीठ भिजून गेलं आहे आणि छान मुरलेलं पण आहे. ते दाखवते मी तुम्हाला आता. तर आता आपण याला पूर्ण असं कालून घेऊ. रात्रभर याच्यामधली जी जाड जाड ज्वारी होती ती पूर्ण भिजलेली आहे, बघून घ्या तुम्ही पण, छान असं भिजलेलं आहे. आणि हो, आपल्याला ज्वारी थोडी जाडच पाहिजे बरं का, जाड जाडच पीठ बनवून घ्यायचं आहे याचं. बघा, पूर्ण भिजलेलं आहे. आता आपण याला फोडणीला देऊ. आता आपण फोडणीची तयारी घेऊ.
आता चला मग आपण पातेलं गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये दोन चमचे तूप घालू. तूप थोडं गरम झाल्यावर आता आपलं तूप थोडं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडं खोबऱ्याचे काप घालू.
आणि आपले खोबरे थोडंफार लाल झालं की आपण त्याच्यामध्ये जे पीठ भिजवलेलं होतं ते हे पीठ टाकून देऊ. आणि आपण काल एक ग्लास पाण्यामध्ये भिजवलं होतं, पण आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून देऊ, कारण की जी ही ज्वारीचं जे पीठ आहे हे जाड असल्यामुळे याला शिजायला थोडं जास्त पाणी लागते. आणि याला असं फिरवत राहायचं घट्ट होईपर्यंत. आणि मी ही थोडंसं जायफळ, थोडी विलायची आणि थोडं सुंठ घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये टाकून द्यायचं. आणि हो, तुमच्या इकडे पण आंबली बारस हे असते, त्याला यात्रा वगैरे असते का? आमच्याकडे पण यात्रा असते एकादशीला आंबली बारसची. त्याच्यासाठी आम्ही हे आंबील आणि हरभऱ्याची उसळ असं यात्रेला बनवतो. तर आता हे आपलं असं छान घट्ट होईपर्यंत शिजू द्यायचं. पंधरा वीस मिनटेला छान शिजवू देऊ, म्हणजे हे थोडी घट्ट झाली पाहिजे. आता थोडी पातळ आहे, शिजत आलेली आहे, पण थोडी घट्ट होऊ द्यायची आणखी. आणि तुम्ही याच्यामध्येच म्हणजे गूळ वगैरे टाकून घेतला तरी चालेल, पण मी तसं नाही करत. याच्यावर म्हणजे ही अशीच बनवते आणि न जेव्हा आपण खायला घेतो तेव्हा याच्यामध्ये गूळ किंवा साखर
आणि थोडं तूप टाकून घ्यायचं. कसं आहे, खूप टाकतात त्याच्यामध्येच गूळ, पण माझी म्हणजे आमच्याकडे अशीच बनवतात. बघा आता आपली आंबील खूप छान शिजली आहे. तर आता आपण याला थोडा वेळ थंड होऊ देऊ. गार झाली की आणखी घट्ट होऊन जाते ते. आता आपण बघू. बघा कशी छान अशी झालेली आहे. आता त्याच्यावर आपण आता त्याच्यावर असं छान साजूक तूप घालायचं. आणि साखर, तुम्हाला गूळ आवडत असेल तर गूळ पण घेऊ शकता तुम्ही, आणि साखर आवडत असेल तर साखर पण घेऊ शकता. बघा आपली आंबील तयार. विदर्भातील स्पेशल आंबील ही आहे आंबली बारसची आंबील. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.